नमस्कार, samata marathi news नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. श्री शिवाजी प्राथमिक शाळा वजिराबाद माणिकनगर Nanded यांचा वार्षिक स्नेह संमेलनाचा कार्यक्रम सौभद्र मंगल कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. या स्नेह संमेलनाला विद्यार्थ्यांसह पालकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्था सचिव भाई माजी आमदार गुरुनाथरावजी कुरूडे, प्रमुख पाहुणे संस्था सदस्य प्राध्यापक वैजनाथराव कुरूडे, प्राध्यापिका संध्याताई धोंडगे, डॉक्टर युवराज धोंडगे, नांदेडच्या नगरसेविका अनुराधाताई काळे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर या कार्यक्रमाबद्दल उपस्थित मान्यवरांनी प्रतिक्रिया दिल्या, ते काय दिल्या ते पाहूया.
आजचा चित्र मला हे कार्यक्रम बघून खूप आश्चर्य वाटलं. अनेक ठिकाणी कार्यक्रम बघितले, पण अशा प्रकारचा कार्यक्रम प्राथमिक शाळेचे स-, स-, संमेलन, Sneh sammelan हे नवीनच ऐकलं मी आज. लहान लहान मुलं असतात प्राथमिक शाळेचे, त्यांचे संमेलन काय घेणार याचं आश्चर्य वाटलं मला. आणि बघितल्यावर आता कळालं की खरोखर माणसामध्ये काय शक्ती आहे कला शिकवण्याची, कला करण्याची. म्हणून धन्य मानतो मी आमच्या प्राथमिक शाळेच्या शिक्षकांना. शिक्षक शिक्षिका जे आहेत त्यांनी खूप कष्ट घेतले. म्हणजे मुलामध्ये काय कला आहे हे लोकांना कळण्यासाठी म्हणून त्यांनी हे संमेलन ठेवलं. प्राथमिक शाळेचे कुठेही संमेलन आहे, Sneh sammelan पूर्वी कॉलेजचे व्हायचे, नंतर हायस्कूलचे व्हायचे, प्राथमिक शाळेचं पहिलंच आहे. एवढे लहान मुलं त्यांना काय शिकवणार तुम्ही? तर त्यांना शिकवणारे गुरुजी खरोखर धन्य आहेत. म्हणून सगळ्या प्राथमिक शाळेचे आमचे शिक्षक आहेत, मुख्याध्यापकापासून सगळे शिक्षक शिक्षिका, त्या सर्वांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो, त्यांचं खूप खूप कौतुक करतो की मुलाचे सुप्त गुरुजी आहेत ते तुम्ही लोकांपुढे आणण्यासाठी काय काय कष्ट घेतले. दहा वर्षाच्या खालचे मुलं आहेत ते सगळे, आठ वर्षाच्या मधले मुलं, लहान मुलं. एवढ्या मुलाचं कला शोधणं काही सोपी गोष्ट नाही, फार मोठी गोष्ट आहे. आणि आमच्या संस्थे संस्थेत ग-, कंधारची संस्था, ग्रामीण भागातली संस्था, नांदेडला शाखा आहे त्याची, आणि नांदेडच्या शाखेमध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम होतो, त्याचा खरोखर आश्चर्य वाटलं, धन्य वाटलं. आणि
शिवाजी म्युझिक सोसायटीचे सदस्य आहे. या शाळेत सदा उपाध्यक्षही आहे. हा प्राथमिक श- विभागाचा हा कार्यक्रम खूप कौतुकास्पद आहे. काळे सर आणि त्यांची पूर्ण टीम, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी एक महिन्यापासून झटत आहेत असं त्यांनी सांगितलं. खरंच नवल वाटलं. दोन दोन तीन तीन वर्षाचे लहान मुलं, पाच वर्षापर्यंतची मुलं एवढी चांगली सुप्त गुणांच्या त्या कलांना वाव देण्याचं काम त्या शिक्षक मंडळीने केलेलं आहे. आणि प्रत्येक वेळा कॉस्ट्युम सगळा बदललेला आहे. तो एकाचही कॉस्ट्युम आपल्याला डबल डबल दिसत नाही. वेगवेगळ्या गाण्यात वेगवेगळे कॉस्ट्युम. त्यामुळं आज ह्या लहान मुलांच्या मधून एक मोठा सेलिब्रिटी होण्याची एक संधी या लोकांनी दिलेली आहे.
त्यामुळं मी या सर्व शिक्षक बंधूंचं मी पूर्ण कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि आपलं श्रेय त्यांनी या ठिकाणी जे दिलेलं आहे त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. पालकांनी सहकार्य केलं, लहान मुलांनी तेवढाच उत्साह दाखवला, त्यामुळं या पुढील भावी सेलिब्रिटीसाठी मी पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करतो. जय हिंद.
आजच्या श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटीची एक शाखा माणिकनगर येथील प्रा- श्री प्र- शिवाजी प्राथमिक शाळा या ठिकाणी जो सांस्कृतिक कार्यक्रम बालगोपाळांचा कार्यक्रम झाला आहे तो अतिशय सुंदर, अतिशय कौतुकास्पद झालेला आहे. हा कार्यक्रम पहिले झाला आहे, परंतु हा सर्व मुलांबरोबर, मोठ्या मुलांबरोबर झालेला आहे. परंतु यावेळेस ज्या का आमचे अ, तत्- तत्त म्हणजे अ, अतिशय कार्यदक्ष असे आमचे मुख्याध्यापक जे आम्हाला लाभलेले आहेत काळे सर, यांनी आपला शाळेचा हा प्राथमिक शाळेचा कार्यक्रम स्व- स्वतः स्पेशल आपला आपला घेऊ असं म्हणून मॅडम माझ्यासोबत चर्चा केली. म्हणलं काहीच हरकत नाही सर, अतिशय सुंदर कल्पना आहे आणि हा कार्यक्रम त्यांनी अतिशय सुंदर घडवून आणलाय. लहान मुलांनी स्टेजवर जाणं हीच फार मोठी गोष्ट आहे, परंतु या या ठिकाणी पाहिल्यानंतर असं वाटते की प्रत्येक मुलामध्ये इतकं टॅलेंट आहे, इतक्या गुण आहे त्यांच्यामध्ये की त्या प्रत्येक गुणाचं जर अशाच प्रकारे कौतुक होत गेलं, अशाच त्यांच्या कलागुणांना वाव मिळत गेला तर आपल्या शाळेतला एक एक विद्यार्थी असा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय उच्चांक गाठू शकतो, यात कुठलीच शंका नाही. मी सरांचंही खूप छान अभिनंदन करते. हा एवढा सुंदर कार्यक्रम त्यांनी घडवून आणला आणि सर्व मुलांचंही खूप खूप कौतुक करते. त्यांनी अतिशय सुंदर असा कार्यक्रम केलेला आहे. करा त्यांचे सरांचा आभार मानते की मला यांनी या कार्यक्रमाला बोलवलं. धन्यवाद सर.
मी अनुराधा काळे, प्रभाग क्रमांक एकोणीस मधून मी आता नवनिर्मिती नगरसेवक आहे. मला या कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल मी सर्व प्रमुख पाहुण्याचं खूप मनापासून आभार मानते. आणि त्यातले त्यात माझे देर आहेत, ते सर आहेत, पण मला देर म्हणून मानत नाही, तर मी त्यांची मोठी आई आहे असं ते मानून मला त्यांनी आईच्या रूपात त्यांनी मला इथं बोलवल्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. आणि सर्व पाहुणे म- परिवाराची मी पण खूप आभारी आहे. कार्यक्रम खूप छान झालेला आहे. लहान लहान मुलांनी खूप छान डान्स वगैरे केलेले आहे, त्याबद्दल इथं ताई पण आहे.
श्री शिवाजी प्राथमिक शाळा वजिराबाद माणिकनगर Nanded या ठिकाणी हा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम या ठिकाणी आता संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमासाठी आमचे माजी आमदार आणि पितृतुल्य भाई गुरुनाथरावजी कुरुडे साहेब, आमच्या संस्था सदस्य वैजनाथरावजी कुरुडे साहेब, आमच्या मार्गदर्शिका आमच्या भगिनी संध्याताई धोंडगे मॅडम, डॉक्टर युवराज धोंडगे आणि या ठिकाणी उपस्थित सर्व पालक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. पालक, सर्व भगिनी मंडळी उपस्थित झाल्या आणि मागील एका महिन्यापासून माझे शिक्षक अहोरात्र परिश्रम घेऊन या ठिकाणी कार्यक्रमासाठी तयारी करत होते. या पहिली ते चौथीचा कार्यक्रम आणि बालवाडीपासूनचा कार्यक्रम म्हणजे हा कार्यक्रम खूप कठीण असतो, परंतु माझ्या सगळ्याच्या सर्वांच्या सहकार्याच्या मेहनतीने आणि माझ्या संस्थेच्या आशीर्वादाने मी या ठिकाणी हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडू शकलो. आपल्या मी यासाठी माझ्या सर्व सहकाऱ्यांचं, माझ्या संस्थेचं, सर्व माझ्या अ, पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मी कौतुक करतो. आणि या सर्वांनी या कार्यक्रमासाठी मला जे सह सा- साथ दिली, सर्वांनी जे आशीर्वाद दिला, मी या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, जय क्रांती.